नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये कर्जमाफी संदर्भात भरपूर प्रश्न आहेत आणि या संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी होणार का, होणार असेल तर कशी होणार, कोणत्या शेतकऱ्यांची होणार, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार, कोणते शेतकरी कर्जमाफीपासून वंचित असणार, अपात्र होणार, याचबरोबर कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. भरपूर शेतकरी प्रश्न विचारतात की दादा आमचं या बँकेचं आहे, मग आमचं त्या बँकेचं आहे, आमचं माफ होईल का, याचबरोबर किती लाखांपर्यंत होणार आणि कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आणि कर्जमाफी होण्याकरिता शेतकऱ्यांना काय करावं लागणार याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की कोणकोणत्या बँकेची जर सरकारने कर्जमाफी केली तर कोणकोणत्या बँकेची कर्जमाफी होत असते आणि शेतकऱ्यांचं कोणतं कर्ज माफ होत असतं, हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि ते म्हणजे कोणकोणत्या बँकेची कर्जमाफी होत असते याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर आपण जर पाहिलं तर जिल्हा लेवलच्या पतसंस्था, या सर्व बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात, म्हणजेच क्रॉप लोन देतात आणि ते सर्व बँके सरकारच्या माध्यमातून ते कर्ज माफ केलं जात असतं. कर्जमाफी जर झाली तर ते माफ केलं जात असतं. ज्याच्यामध्ये तुम्हाला जर समजून सांगायचं झालं तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, HDFC bank आहे किंवा इतर ज्या काही बँका, लघुवित्तीय बँका किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून किंवा बँकेचा सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं, याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु इतर शेतकऱ्यांचं कर्ज सरकार माफ करत नसतं, फक्त क्रॉप लोन असतं, जे वार्षिक जे काही क्रॉप लोन असतं अल्पमुदतीचं एका वर्षापुरतं ते सरकार माफ करत असतं. आणि आता सरकारने एक निर्णय घेतलेला होता याच्या अगोदर महायुती सरकारनं निवडणुकीला सामोरं जाण्याकरिता की आमचं जर सरकार आलं तर 3 लाखांपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार, परंतु सध्या सरकार स्थापन झालेलं नाहीये. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची 100% शक्यता आहे, कारण की त्यांनी त्यांचा जे काही वचननामा दिलेला होता ते वचननामा त्यांनी मान्य केलेला आहे. म्हणजे महायुती सरकारनं त्यांनी दिलेला 3 लाखांपर्यंत शेतकऱ्यांचा कर्जमाफीचं वचन आम्ही पूर्ण करू असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता, चान्सेस 100% आहेत. परंतु शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार की जेणेकरून 100% शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम करावं लागणार शेतकऱ्यांना, ते म्हणजे जर तुमचं कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल तर त्याला तुम्ही रिन्यू करायचं नाहीये, कारण की तुम्ही जर ते थकीत पडलेलं कर्ज तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. तुम्ही कर्जमाफीपासून वंचित राहसाल, तुम्हाला कर्जमाफी भेटणार नाही. हे मात्र मी तुम्हाला कोऱ्या कागदावर लिहून देतो. कारण की मित्रांनो, तुम्ही जर तुम्ही कर्ज रिन्यू केलं तर तुम्ही नियमित कर्जदार शेतकऱ्यामध्ये याल आणि तुम्हाला जे काही सरकार जे मग अनुदान येईल कर्जमाफी झाल्यानंतर, प्रोत्साहन अनुदान असेल किंवा इतर अनुदान असतील ते भेटेल. कारण की बँकेच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांना तगादा लावण्यात येतोय की दादा तुमचं कर्ज गेल्या वर्षी उचललेलं होतं किंवा 2019ला उचललेलं होतं, ते तुमचं सध्या कर्ज थकीत पडलेलं आहे, कृपया बँकेची भेट देऊन तुमचं कर्ज रिन्यू करून घ्या, मागचं भरा आणि पुन्हा वाढवून घ्या. अशा पद्धतीचं वाढवून घेण्याच्या भूलतापांना बळी पडू नका. बँकेला तुम्ही एकच सांगा की आता सरकारनं आम्हाला वचन दिलेलं आहे 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे, त्यामुळे आम्हाला थोडी वाट बघू द्या, कर्जमाफीची शक्यता 100% आहे, त्यामुळे रिन्यू करायचं नाही. तुमचं कर्ज थकीत असेल तर थोडी वाट बघा, कर्ज थकीत असेल तर तुम्हाला 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ होऊ शकतो. हे मात्र महत्त्वाचं पहिलं कारण. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला असेल की कर्जमाफी जर सरकारने जाहीर केली तर आमचं 2019 मधलं आहे, आमचं 2020 मधलं आहे, 2021 मधलं आहे, 2022 मधलं आहे, मग आमचं कर्ज माफ होईल का, आमचं या या वर्षातलं कर्ज आहे. कारण की कमेंटमध्ये भरपूर शेतकरी बोलत आहेत. मग त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, जर सरकारने जर कर्जमाफी केली तर 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते. आणि कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतो हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकतो. 2019 ते 2024 या काळातल्या, या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. कारण की याच्या अगोदर 2014 ते 2019 या दोन म्हणजे 2014 ते 2019 या मधल्या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या. त्या दोन योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना देवेंद्र फडणवीसांनी 2017ला राबवलेली आणि दुसरी कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे यांनी राबवलेली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. कारण की या 2014 ते 2019 या मधल्या 5 ते 6 वर्षाच्या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या आणि दोन्ही कर्जमाफीच्या योजनेच्या माध्यमातून जवळपास 90 ते 91% शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. त्यामुळे याच वर्षातल्या शेतकऱ्यांचं डबल कर्ज जर आता या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होण्याची आता माफ तर झालेलं आहे, परंतु या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. परंतु 2019 नंतर भरपूर शेतकरी आता थकीत कर्जदार शेतकरी आहेत. कारण की 2019ला शेतकऱ्यांनी कर्ज उचललं, 20, 21, 22, 23 आणि 24 पर्यंत थकीत पडले. काही शेतकऱ्यांना 20ला उचललं आणि आता थकीत पडले, काही शेतकऱ्यांनी 21ला उचललं, आता थकीत शेतकरी आहेत. याचबरोबर गेल्या वर्षी 23ला जर उचललेलं असेल तर या जून महिन्यामध्ये त्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलेलं आहे. मग जे शेतकरी 2019 पासून ते आता 2024 पर्यंत थकीत शेतकरी कर्जदार असतील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ 100% होऊ शकतं. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, दादा आमचं इतकं लाख कर्ज आहे, आमचं तितकं लाख आहे, आमचं 2 लाख आहे, आमचं 4 लाख आहे, आमचं 10 लाख आहे. हा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. जर सरकारने 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तो त्या शेतकऱ्यांचं कसं कर्जमाफ होऊ शकतं तेही तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर सरकारने 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा जर निर्णय घेतला तर काही शेतकऱ्याचं जर 4 लाख कर्ज असेल मुद्दल आणि व्याजासकट तर त्या शेतकऱ्याचं 3 लाख रुपये कर्जमाफ होणार आहे आणि वरचं जे उर्वरित जे कर्ज आहे ते शेतकऱ्याचं माफ होईल किंवा त्याच्या सातबाऱ्यावरती 1 लाख रुपयाचा बोजा पडेल, म्हणजे 3 लाख रुपये माफ होणार आणि 1 लाख रुपयाचा बोजा पडू शकतं. परंतु एखाद्या शेतकऱ्याचं मुद्दल आणि व्याजासकट 3च लाख असेल तर त्यांचं सगळ्याला सगळं 3 लाख रुपये कर्जमाफ होईल. एखाद्या शेतकऱ्याचं 2 लाख असेल तर त्या शेतकऱ्याचं 2 लाख होईल, जर 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा जर निर्णय घेतला तर. आणि आता भरपूर शेतकरी एकच प्रश्न विचारतील की दादा आमचं नियमित कर्जा शेतकरी आहोत, आमचं दरवर्षी कर्ज काढतो, दरवर्षी कर्ज भरतो, मग आम्हाला काय? मग तुम्हालाही 50,000 रुपयाचा प्रोत्साहनपर किंवा 25,000 रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान किंवा त्याहीपेक्षा जास्त प्रोत्साहनपर अनुदान तुम्हाला भेटू शकतं. तर मित्रांनो, आता जवळपास तुम्हाला क्लिअर झालेलं आहे की कोणत्या वर्षात त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेची होणार आणि कर्जमाफी होणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कर्जमाफी होणार असेल तर 100% याचं उत्तर आहे हो, कारण की विधानसभा निवडणुकीमध्ये या महायुती सरकारनं त्यांच्या वचननाम्यामध्ये जाहीर केलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार आणि आता हा कर्जमाफीचा मुद्दा आपल्याला, तुम्हाला, मला कर्जमाफीचा मुद्दा लावून धरायचा आहे आणि या सरकारकडून आपल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करून घ्यायची आहे. कारण की सरकारने वचन दिलेलं होतं, जर आमचं सरकार आलं तर तुम्हाला आम्ही 3 लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांनी भरभरून या महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे आणि आता या सरकारचंही काम आहे, जर शेतकऱ्यांनी या सरकारला निवडून दिल्यामुळे सरकारचंही काम आहे वचन पूर्ण करायचं. आता वचन पूर्ण करायची पाळी आलेली आहे, त्यामुळे या सरकारला, या महायुती सरकारला 3 लाखांपर्यंत सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावीच लागेल, याच्यापुढे कोणताही पर्याय नाही. त्यामुळे तुम्हाला आणि मला हा कर्जमाफीचा मुद्दा उचलून घ्यावा लागेल आणि कर्जमाफी आपल्या शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंतची करून घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय प्रश्न असेल तर ते सुद्धा सांगा. धन्यवाद.